दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नववर्षातील पहिला गुरुवार आहे. गुरुवार या दिवसावर नवग्रहांचा गुरु बृहस्पती म्हणजेच गुरुग्रहाचा प्रभाव असतो असे मानले जाते. तसेच गुरुवारी विशेष करून दत्तगुरू, दत्तावतार आणि दत्त संप्रदायातील दिव्य सत्पुरुषांचे मनोभावे स्मरण केले जाते. दत्तगुरूंचा अवतार असलेले स्वामी समर्थ महाराज यांची विशेष सेवा केली जाते. नववर्षाची सुरुवात संकल्पाने करून तो संकल्प वर्षभर कायम ठेवला तर त्याची प्रचिती येऊ शकते असे म्हटले जाते. प्रत्येक गुरुवारी स्वामींची नित्यसेवा करणारे लाखो भाविक आहेत. परंतु स्वामी सेवा करण्याची इच्छा आहे, परंतु काही ना काही कारणास्तव प्रारंभ राहून जात आहे. अशांनी नवीन वर्षाच्या सुरुवातीला स्वामी सेवेचा संकल्प करावा आणि त्याची प्रामाणिक अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करावा. एखाद्या वेळेस काही अपरिहार्य कारणांमुळे संकल्पात खंड पडला तरी खंत वाटून घेऊ नये. स्वामींना मनापासून साद घाला, क्षमयाचना करा आणि पुढे संकल्प सुरू ठेवा. धकाधकीच्या अतिशय व्यस्त जीवनात एक मंत्र म्हणूनही स्वामी सेवा केली जाऊ शकते असे सांगितले जाते. एक म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आवर्जून किमान एकशे आठ वेळा तर किमान यथाशक्ती जप करावा. दुसरे म्हणजे सर्वात प्रभावी मानल्या गेलेल्या श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचे दिवसातून एकदा तरी पठण करावे. दररोज शक्य नसेल तर दर गुरुवारी वेळात वेळ काढून तारक मंत्र अवश्य म्हणावा. अशक्यही शक्य करतील स्वामी तारक मंत्र या दोन शब्दातच त्याचा अर्थ आहे. जो आजाराने त्रासलेला आहे, जो चिंतेने ग्रासलेला आहे, त्यांना तारण्यासाठी नेहमी स्वामी काहीतरी उपाय करतात अशी मान्यता आहे. तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की मी, तुम्ही आणि आपण कोणीच त्याचा विचारही करू शकत नाही असे म्हटले जाते. शेवटही स्वामींची शक्ती अगम्य आहे. हा मंत्र म्हणायला सुरुवात केल्यावर मानसिक बळ येते याची अनुभूती अनेकांनी घेतलेली असल्याचे सांगितले जाते. हा मंत्र हळूहळू म्हटला तर खूपच बळ, शक्ती संचारते असा स्वामी भक्तांचा अनुभव आहे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्यही शक्य करतील स्वामी. फक्त या स्वामींच्या वाचनावर आणि स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात, पण आपणच त्यांना ओळखू शकत नाही. कुठल्या ना कुठल्या मार्गाने स्वामी आपल्याबरोबर नेहमी असतात. फक्त आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की स्वामी सदैव माझ्याबरोबर आहेत असे सांगितले जाते. अनेक स्वामी भक्तांनी याबाबतचे अनुभव कथन करून ठेवले आहेत. आपणही संकल्पाने सुरुवात करा आणि स्वानुभव घ्या.